ऐका ना, आज बनवले होते शेंगदाण्याचे लाडू. तर त्यासाठी ना सगळ्यात पहिले मी शेंगदाणे भाजून घेतले आणि शेंगदाण्याची सालं काढायची सगळ्यात सोपी पद्धत आणि खूप मस्त खलबत्ता आहे ना, तर शेंगदाणे थोडेसे थंड होऊ द्यायचे, एका कपड्यावरती पसरवायचे आणि हळूहळू खलबत्त्याने, अजिबात शेंगदाण्याचा भुगा वगैरे काही होत नाही. त्यानंतर सालं काढून पाखडून घ्यायची, कचराही कमी होतो. शेंगदाण्यामध्ये ना 2 ते 3 वेलदोडे आहे ना ते सोलून त्यामध्ये घालायचे, जेणेकरून टेस्ट छान येते. आणि मिक्सरलाच थोडासा गूळ बारीक फिरवून घ्यायचा, अजिबात पाक वगैरे करायची काहीही गरज पडत नाही. त्यानंतर 2 चमचे साजूक तूप, दाण्याचा कूट आणि गूळ एकत्र एकजीव करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हवे तसे छोटे छोटे शेंगदाण्याचे लाडू बनवायचे, जे की रक्तवाढीसाठी खूप चांगले आहे आणि मीही ते माझ्या मुलांसाठी केले. तर recipe आवडली असेल तर लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात पैसे लागत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा.